जालना येथे सदर बाजार पोलिसांनी पुन्हा दोन तलवारींसह तीन दुचाकी जप्त केल्या आहेत. कादराबाद येथे राहणारा दीपेश नवमहलकर यांच्याकडे अवैध शस्त्रे असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस पथकाला आरोपीच्या घरी पाठवून शोध घेण्यात आला. यावेळी आरोपीच्या घरातून अवैध दोन तलवारी सापडल्या आहेत. त्या दरम्यान त्याच्या घरासमोर उभ्या असलेल्या तीन संशयित दुचाकीही पोलिसांनी जप्त केल्या आहेत. दरम्यान पोलिसांनी आरोपी दीपेश नवमहलकरला ताब्यात घेतले आहे. एकूण चार लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
काल दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री अ, पेट्रोलिंगच्या दरम्यान पी एस I Narode व आमच्या डिटेक्शन टीमच्या अंमलदारांना अ, दीपेश नवमहालकर, राहणार पाणीवेस, कुंभार गल्ली याच्याकडे तलवारी असल्याबाबतची माहिती मिळाली. सदर ठिकाणी आमच्या स्टाफनी अ, त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून दोन धारदार तलवारी अ, मिळाल्या. या तलवारीकडे चौकशी करत असताना, तलवारीबाबत चौकशी करत असताना दीपेश याच्याकडेच अजून तीन अ, मोटरसायकल, त्याच्यामध्ये दोन संशयित स्कूटी व एक यामा कंपनीची आर वन फाईव्ह मोटरसायकल अशी अ, निनावी नंबर प्लेटच्या गाड्या मिळालेल्या आहेत. त्या आम्ही ताब्यात घेऊन अ, त्यांच्यावरती आर्म्स ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या गाड्यांबाबतही आम्ही त्याच्याकडे कसून चौकशी करत आहोत. असा एकूण काल सदर बाजार पोलिसांनी चार लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये पी एस I Narode साहेब त्यांच्यासोबत अ, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार पवार, नसीम पठाण, भरत ढाकणे, अ, करतारे व इतर असे आमचे सर्व सहकाऱ्यांनी या अ, ऑपरेशनमध्ये सहभाग घेतलेला आहे.
सर, आरोपी ताब्यात आहेत का आणि कोण आहेत?
आरोपीचं नाव दीपेश नवमहालकर आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.